नमस्कार सर्व ग्राहकांना, एक आनंदाची बातमी आहे. मी वेअर केलेला कुर्ता आपण बघत असाल, ह्याच्यामध्ये तुम्हाला अडतीस ते सेहेचाळीस साईज मिळणार आहेत. आत्ता आपण यामध्ये तीन कलर लॉन्च केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला व्हाईट कलर, मी वेअर केलेला पीच कलर आणि मस्टर्ड येलो, थोडासा डार्क येलोमध्ये असलेला हा फुल आणि हाफमध्ये कॉटनचा, प्युअर कॉटनचा कुर्ता आपण यामध्ये आणलेला आहे. आबीराज वस्र निकेतन या नावानं आपण हे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे. याचं तुम्हाला रिटेल आणि होलसेलमध्ये जरी कोणाला पाहिजे असतील तरी आपल्याकडनं हे प्रोडक्ट मिळतील. अडतीस ते सेहेचाळीस साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यामध्ये बघता तुम्ही, दोन्ही बाजूला साईड पॉकेट आहे, वर एक पॉकेट दिलेला आहे. फ्री साईजमध्ये काढलेलं हे मटेरियल आहे. याचा तुम्हाला नंबर पंच्याहत्तर सतरा एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंचावन्न, जो व्हिडिओमध्ये खाली डिस्प्ले पण केला आहे. तसेच आपल्या साई सिद्ध कलेक्शनचा जो नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बत्तीस एकाहत्तर अकरा, या दोन्ही नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्याला कोणाला फेस्टिवलसाठी बल्क क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तरी आपण हे अवेलेबल करून देऊ शकतो.